श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यामध्ये स्नान नाही झालं, कार्तिक महिना आम्ही पाळला नाही, पण असा एक दिवस जो तुम्ही हे नियम पालन केले तर तुम्हाला पूर्ण महिन्याचं पुण्य लाभेल. तो दिवस आहे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमा ह्या खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि कार्तिक महिन्यातला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा ह्या दिवस असतो. त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा ह्या दिवशी तुम्हाला असे काही नियम पाळायचे आहे की जेणेकरून तुम्हाला पूर्ण महिन्याचं पुण्य, कार्तिक महिना पालन करण्याचं, कार्तिक महिना स्नान करण्याचं पुण्य लाभेल. तर तुम्हाला काय करायचं आहे त्याविषयी सांगते. त्याआधी कार्तिक पौर्णिमा आहे केव्हा त्याच्याविषयी जाणून घेऊया. तर कार्तिक पौर्णिमा मंगळवार म्हणजे 4 नोव्हेंबर म्हणजे आज रात्री 10:37 पासून चालू होत आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 तारखेला 6:38 संपत आहे. तर सूर्य उदय होण्यानुसार, आपल्या शास्त्रानुसार सूर्य उदय ज्या तिथीमध्ये होत असतो त्या तिथीला आपण मान्य करत असतो. तर सूर्य उदय उद्याच्या दिवशी म्हणजे 5 तारखेला होईल, तर 5 तारखेची पौर्णिमा म्हटली जाईल. तर ह्या दिवशी तुम्हाला हे काही महत्त्वाचे उपाय करायचे आहे. तुम्ही पूर्ण महिना कार्तिक स्नान नाही केला, पण उद्याच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि तुम्हाला कार्तिक स्नान करायचं आहे. आता कार्तिक स्नान बरेचसे लोक नदीवर ते करत असतात, पण आता नदीवर ते जाणं शक्य नाही. तर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल, कुठे तीर्थला गेले असणार आणि तिथून आपण तीर्थ घेऊनच येतो, गंगाजल असेल, तापीचं पाणी असेल, पूर्णाचं असेल तीर्थ, तर जे असेल ते तुम्ही अंघोळ करण्याच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याने तुम्ही अंघोळ करा. किंवा तसं नसलं तर एका मगामध्ये पाणी घेऊन आणि आपण गंगा, गोदावरी, यमुना आपण नाव घेतात ना नद्यांचे, सिंधू, कावेरी, तसे नाव घ्या आणि त्या पाण्याने तुम्ही अंघोळ करा. ते पण तुमचं पूर्ण म्हणजे ज्या नद्या असतात ना त्यांचं स्नान म्हटलं जाईल. तर बघा, अशा रीती तुम्हाला अंघोळ करायचं आहे, लवकर उठायचं आहे, जेवढं होईल तेवढं ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा तुम्ही उच्चार करा. आता त्यानंतर तुम्ही पूर्ण वर्ष दीपदान केला नाही, पण तुम्हाला ह्या दिवशी एक ह्या असा दिवस असतो की पूर्ण वर्षाचं दीपदान तुम्ही ह्या एका दिवसात करू शकतात. 365 वातीचा तुम्ही दीपदान ह्या दिवशी करू शकतात. ह्या दिवशी दीपदानाला खूप महत्त्व आहे आणि विशेष म्हणजे कार्तिक महिन्यामध्ये दान करण्याला खूप महत्त्व असते. ते दान कोणते कोणते ते देखील मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी सर्वप्रथम तुम्ही आतापर्यंत दीपदान केलेच नाही तर तुम्ही आवर्जून आजच्या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 365 वातीचं दीपदान करा. ते तुम्हाला कुठे करायचं आहे, तुम्ही घरी तुमच्या मंदिराजवळ करू शकता, महादेवाच्या मंदिरात करू शकता, तुम्ही बेलाच्या झाडाजवळ करू शकता, शमीपत्राजवळ करू शकता, तुळशीजवळ करू शकता.
बिल्वपत्र त्या झाडाजवळ करू शकता, पिंपळाच्या झाडाजवळ करू शकतात. तर तुम्हाला जिथे योग्य वाटेल तुम्ही शिवमंदिरात जाऊन केलं तरी चालेल. तर 365 वातीचं तुम्हाला दीपदान करायचं आहे. आता ताई तुम्ही काल एक व्हिडिओ सांगितला, त्याच्यामध्ये तुम्ही 750 वातीचा उपाय सांगितला, आता परत तुम्ही हे 365 वातीचा उपाय सांगता, तर दोघांमध्ये अंतर काय? बघा, 365 वाती म्हणजे पूर्ण वर्षाचं दीपदान हे आपलं एका दिवसात होत असते, तर हे याचं महत्त्व. आणि 750 वाती ह्या त्रिपुरासुराचा अंत महादेवाने त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी केला होता, त्याच्या कारणाने ह्या शिव मंदिरामध्ये आपण घेऊन जातो आणि तो त्रिपुरासुराचा अंत त्याचं प्रतीक म्हणून ते आपण तो दिवा किंवा तो दीप प्रज्वलित करत असतो. तो कोणता? 750 वातींचा. आणि 365 वातीचा दिवा ह्या कोणता? तर ह्या आपण पूर्ण वर्षभर ज्या सेवा केल्या नाही, पूर्ण वर्षभर जे दीपदान केले नाही त्याचा ह्या दिवा म्हटला जातो. दोघांमध्ये अंतर स्पष्ट झालेलं आहे, तर तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही. अशा प्रकारे तुम्हाला हे 365 आणि 750 वातीचं अंतर कळलंच असेल. त्यानंतर बघा, तुम्हाला ह्या दिवशी शमीपत्र, तुळशी, तुमच्या घराचा उंबरठा, त्यानंतर बिलपत्र, बेलाचं झाड तिथे, त्यानंतर आवळा आणि पिपळ ह्या सर्व वृक्षांजवळ सुद्धा, ह्या सर्व झाडांजवळ तुम्हाला दीप प्रज्वलित करायचा आहे. आवर्जून करा. बघा, एक दिवस धावपळ होईल पण याचं तुम्हाला खूप पुण्य लाभेल. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आजच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सत्यनारायणाचं तुम्हाला पूजा करायची आहे. सत्यनारायणाचा पाठ तुम्हाला तुमच्या घरी करायचा आहे, म्हणजे सत्यनारायण तुम्हाला करायचा आहे. आणि विशेष करून आजच्या दिवशी जर का तुम्ही खीर बनवली गाईच्या दुधाची, तांदूळ आणि गाईच्या दुधाची खीर बनवली तर त्या घरामध्ये कधीच दरिद्रता वास करत नाही. कारण ज्या प्रकारे आपली दिवाळी असते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, त्याच प्रकारे हे देवतांची दिवाळी असते. आणि हे देव दिवाळीच्या दिवशी जो कोणी व्यक्ती खीर बनवत असतो आणि खीरचा नैवेद्य दाखवत असतो त्याच्या घरामध्ये कधीच दरिद्रताचा वास ह्या होत नाही. तर हे काही नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. त्यापेक्षाही सर्वात मोठा आणि महत्त्वाचा नियम तर तो कोणता? ह्या दिवशी दान करा. आता बघा, दान काय करायचं? दान करण्यासाठी आपण श्रीमंतच असावे असं गरजेचं नाही, तर दीपदान हे सर्वात महत्त्वाचं. हे तुमचं दीपदान होऊन गेलं. जिथे जिथे मी सांगितलं तिथे तिथे तुम्हाला दीप प्रज्वलित करायचे, दीपदान झालं. त्यानंतर एखाद्या गरजू व्यक्तीला, एखाद्या गरीब व्यक्तीला ज्याला वस्त्र नाही, ज्याची म्हणजे हैसियत नाही की ते कपडे विकत घेऊन घालू शकतात, किंवा आता थंडी पडते म्हणजे आता वातावरणाच्या कारण तर थंडी नाही, पण ह्या जो काळ असतो ह्या थंडीचा असतो, तर थंडीचे असे काही कपडे एखाद्या व्यक्तीला तुम्ही अर्पण करा. बघा, बरेचसे असे गरीब लोक असतात की त्यांच्याकडे थंडीचे कपडेसुद्धा नसतात आणि बिचारे बाहेर रस्त्यावरती झोपत असतात.
त्यांच्या मनामध्ये विचार असा येत असतो की काश कोणी असं येईल जो आम्हाला थंडीचे कपडे देईल, जो आमची ह्या थंडीपासून रक्षण करेल, आणि तो भगवंताला प्रार्थना करत असतो. तशा व्यक्तीला, तशा गरजू व्यक्तीला जर का तुम्ही थंडीचे कपडे दिले किंवा तुम्ही नॉर्मल जे घालतात ते कपडे त्यांना दिले आणि त्यांनी आशीर्वाद दिला, बघा त्यांच्या तोंडातून एक शब्द जो निघतो की देव तुमचं भलं करो, ह्या खूप महत्त्वाचा आहे बरं. तर तुमच्याकडून जमत असेल तर अशा एखाद्या व्यक्तीला नियम बनवून घ्या, एखाद्या व्यक्तीला तुम्ही कपडे दान करा जेणेकरून त्याचा आशीर्वाद तुम्हाला लाभो. आणि बघा, आशीर्वाद तर आहेच महत्त्वाचा. आपण आपल्याकरता खर्च करतो, आपण आपल्याकरता कंजूसी करून करतो, तसं थोडंफार कंजूसी करून इतरांकरता करा. तर कपड्याचं दान सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण कृष्णाने म्हटलेलं आहे की जो माझ्याद्वारा बनवलेल्या जीवाला वस्त्रदान करेल त्याच्या पूर्ण परिवाराचं मी रक्षण करेल. म्हणजे वस्त्रदान हे जे सर्व जीव घडलेले आहे ना, ते भगवंतांनी घडलेले आहे आणि आपण त्यांच्याकरता काही करू, आपण करू शकत नाही, आपल्याकडून करून घेणार आहे आपला देवच असतो. पण आपण जर का असं काही केलं आणि एखाद्या व्यक्तीला तुम्ही कपडे, वस्त्र, थंडीचे कपडे जे काही दान केलं आणि त्याने तुम्हाला आशीर्वाद दिला तर त्याचा आशीर्वाद तुमच्या पूर्ण परिवाराला तरुण सोडतो, तुमच्या जीवनातले कष्ट हे कापत असतो. तर हे झालं वस्त्रदान. त्यानंतर सर्वात महान दान म्हणजे अन्नदान. तर तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या हैसियतनुसार तुम्हाला जे जमत असेल ते थोडं तरी अन्नदान ह्या दिवशी तुम्ही करा. बघा, छोट्या छोट्या वस्तू आहे पण खूप महत्त्वाच्या आहे आणि विसरू नका, हे तुम्ही कराच. आणि तुळशीला ह्या दिवसांमध्ये तुम्ही तुळशीला दूध अर्पण करा, तुळशीची सेवा करा, तुळशीचे पत्ते ह्या दिवसात तुम्ही तोडू नका. म्हणजे बऱ्याचशा छोट्या छोट्या सेवा आहे ज्या केल्याने तुम्हाला पुण्य ह्या काळात लाभत असते. आणि जेवढं होईल तेवढं विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा, जेवढं होईल तेवढं ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र साधारण नाही, तुमचं आयुष्य तरून जाईल याने. तर ह्या मंत्राचा उच्चार करा. बघा, ही छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची होती. त्यानंतर तुमच्या घरामध्ये ज्या प्रकारे आपण दिवाळीला दीप प्रज्वलित करत असतो त्याच प्रकारे तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा दीप प्रज्वलित करायची आहे, कारण हे देव दिवाळी असते, देवांची दिवाळी असते. आपली दिवाळी इतकी आपण उत्साहाने आणि इतकी हर्षाने करतात, तर हे दिवाळी तर खूप महत्त्वाची आहे, कारण देवतांना ह्या दिवशी खूप म्हणजे खूप संकटातून सुटका मिळालेला असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे काही नियम करायचे आहे. बघा, एक जरी केला तरी चालेल, पण दीपदान करा, खूप महत्त्वाचं आहे. तर छोटीशी माहिती जी मी घेऊन आली होती ते तुम्हाला आवडली असेल आणि नक्की तुम्ही हे करणार मला असा विश्वास आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थ महाराजांचे, भगवान विष्णूचे, महादेवाचे, ज्यांचे कोणाचे तुम्ही भक्त असणार ना, तर जास्तीत जास्त नामस्मरण तुम्ही करा, कारण आपल्या जीवनाचा उद्धार ह्या नामस्मरणानेच होणार आहे. आपल्या देहामध्ये जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत दिवसामधला एक तरी तास, एक तास नाही, एक तरी क्षण ह्या देवाचं नामस्मरण करण्यात गेला पाहिजे. कारण आपल्यासोबत येणारं फक्त नामस्मरण आहे. आपल्यासोबत घर येणार नाही, पैसा येणार नाही, आपल्यासोबत आपले परिवारातले कोणीही येणार नाही. आपल्यासोबत जे येईल ते फक्त भगवंताचं नामस्मरण. ज्या प्रकारे आपण आपल्या घरामध्ये ऐश्वर्य, संपत्ती, संतती यासाठी देवाला प्रार्थना करत असतो, जे आपल्यासोबत येणारही नाही आहे, तर तुम्ही देवाला हेही प्रार्थना करा की देवा, सतत माझ्या तोंडात तुझं नामस्मरण असू दे, सतत मला तुझं ध्यान असू दे आणि मला तुझ्यापासून दूर करू नको. बघा, तुमचं आयुष्य पूर्ण परिवर्तन होऊन जाईल. तर छोटीशी माहिती होती, आवडली असेल तर लाईक करा आणि काही चुकलं असेल तर क्षमा करा. बाकी झालेली सेवा माझ्या स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.